राज्यात सर्वत्र पावसाने धुमाकूळ घातला असला तरी अहिल्यानगर जिल्ह्याला दमदार पावसाची अपेक्षा आहे. राज्यात पुणे, मुंबई, रायगड, कोकणपट्टा, विदर्भ, मराठवाड्यात अशा सर्वदूर पाऊस पडत आहे. असे असले तरी अहिल्यानगरमध्ये अजूनही मोठा पाऊस झाला नाही. केवळ संततधार तर कधी रिमझिम पावसावर शेतकऱ्यांसह अहिल्यानगरकरांना समाधान मानावे लागते. जिल्ह्यात ऑगस्ट महिन्यात साधारण ऐंशी मिमी म्हणजेच एकशे तीस टक्के पावसाची नोंद झाली. ही मागील वर्षाच्या तुलनेत नक्कीच कमी असून नगरकर अजूनही मोठ्या आणि चांगल्या पावसाच्या प्रतीक्षेत आहे. दरम्यान कमी पावसामुळे हाताशी आलेले पिके काढण्याची वेळ शेतकऱ्यांवरती आली आहे. सततच्या रिमझिम पावसामुळे पिकांवर रोग पडण्यास सुरुवात झाली असून यामुळे पिकांचे मोठे नुकसान होऊ लागले. त्यामुळे शेतकऱ्यांनी हाताशी आलेली पिके काढण्यास सुरुवात केली असून जिल्ह्यात आगामी काळात जोरदार पाऊस झाला नाही तर ज्वारी पिकांसाठी मोठ्या अडचणींचा सामना शेतकऱ्यांना करावा लागणार आहे. दरम्यान अहिल्यानगर जिल्ह्यातील पाऊस आणि शेतीतील पिकांबाबत आमचे NavaRashtraचे प्रतिनिधी गिरीश रासकर यांनी शेतकऱ्यांकडून अधिकची माहिती जाणून घेतली आहे.
राज्यामध्ये सर्वदूर पाऊस चालू आहे. अनेक भागांमध्ये जे पावसाने अक्षरशः जे आहे धुमाकूळ घातलेला आहे. अनेक जे सखल भाग आहेत, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, कोकण असेल, या सगळ्या भावा भागांमध्ये गेल्या दोन दिवसांपासून पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे. अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. अनेक ज्या नद्या आहेत त्या नद्यांना पूर आलेला आहे. जे धरणं आहे त्या धरणांमध्ये आवक देखील वाढलेली आहे. असे असताना महाराष्ट्रातील चित्र असताना देखील अहिल्यानगर शहरामध्ये एक कुठेतरी अहिल्यानगर शहर असेल किंवा तालुका आणि जिल्ह्याभरामध्ये पावसाचे जे प्रमाण आहे ते अत्यंत कमी असल्याचं दिसून येत आहे. गेल्या काही दिवसांपासून अहिल्यानगर श जे जिल्हा आहे त्या जिल्ह्यामध्ये पावसाची नोंद जी आहे ती अत्यंत कमी दिसून येत आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये अक्षरशः एकंदरीत ऐंशी मिलीमीटरपर्यंतचाच पाऊस जो आहे ते पडल्याचं दिसून येत आहे. सध्या आपण एका भागामध्ये आहोत, इथे आपण शेतीची जे आहे काढणी चालू झाल्याचं पाहत आहोत. आपण पाहतो की आता सध्या मूग काढण्याचं काम चालू आहे शेतकऱ्यांकडून, परंतु जे दिवसा जे रिमझिम चालू आहे, संततधार जी असते कधीतरी, त्याच्यामुळे आता या पिकांवर रोगराई पडायला सुरुवात झालेली आहे आणि त्या रोगराईमुळं आता जे हाताला आलेले जे पिकं आहेत ते आता खराब होऊ लागलेले आहेत. तसेच पाऊस दमदार नसल्यामुळं जे पिकाला ज्या प्रमाणात दाणे त्याला ते आलेले नाही आहेत. त्याच्यामुळे आता शेतकऱ्यांनी जे आलेलं हाताशी आलेलं जे पीक आहे ते काढण्याचं काम सुरुवात केलेलं आहे. आपल्याकडे काका आहेत, काकांशी आपण संवाद साधूया की नेमकं यामध्ये काय नेमका परिणाम झालेला आहे. काका, पिकं काढताय, काय सांगाल, पाऊस नसल्यामुळं काय परिणाम झालेला आहे?
पाऊस नसल्यामुळे आहे ना शंभर टक्के पीक आलं नाही. तर जवळजवळ चाळीस टक्के पीक आलं फक्त.
हां,
याच्यामुळे परिणाम झाला पावसामुळं, कमी पावसामुळं.
हं. संततधार चालू आहे, कधीतरी पाऊस येतोय. अ, काय त्याचा ब- नेमकं श-, श-, पिकांवर काय त्याचा परिणाम झालेला आहे? काय रोगराई पडली आहे का?
कवर आजार आजार पडतो ना, रोग पडतो, काही पिकावर मावा पडतो, काही ठिकाणी किडे पडते, म्हणजे बरेचसे अनेक प्रकारचे आजार आजार पडतात.
हम्म. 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 हां. आता हे जे पीक काढताय तुम्ही, मूग आहे, अ, काय नेमकं मुगाला काय परिणाम जाणवला?
हो, मुगाला मावा पडला होता, परत ते पांढरा कलर पडला होता त्याच्यावर मुगावर.
हां. हम्म. त्याच्यामुळं आता या मुगाला आता प-, भाव कसा मिळेल, काय सांगाल? आता पाऊस नसल्यामुळं प-, पुरेसं पीक नाही आलेलं, काय वाटतं एकंदरीत? खर्च पूर्ण होईल याच्यातून बागेल?
खर्च पूर्ण नाही होणार.
हां.
जे आपण जेवढा खर्च केलेला तेवढा खर्च होणार नाही, निघणार नाही.
हम्म.
तोटाच गंमत सगळी आतापर्यंत आहे ना, सगळं तोटाच गंमत आहे.
हं. म्हणजे सगळं तोट्यातच चालू आहे सगळं.
हा तोटा चालू सध्या, जेवढा खर्च केला तेवढं होणारच नाही.
हां. हां. आपल्याकडे काकू देखील आहेत, आपण काकूंना विचारू. नेमकं गृहिणी आहे, अ, घर चालवायचं असतं. अ, काकू, आता हे काकांनी सांगितलं की हे सगळं तोट्यातच चालू आहे. आता घर चालवायचं, सगळा संसार या पिकांवर, शेतीवर आहे, काय परिणाम जाणवेल खर्च करून?
आता एवढं करून तोटाच आलेला आहे त्याच्यात, पण आता त्याला विलाज नाही काही.
हम्म.
आणि सारं मुगावर रोगराई झाली, त्याच्यामुळे शेंगाच भरपूर आल्या नाही, रोग पडला, मावा पडला, पाऊस टायमाला आला नाही तर शेंगाची पापडी झाली, दाणा भरला नाही.
हां. हां.
असे
कांदा एकंदरीत लावलेला आहे पलीकडं, कांद्याला काही परिणाम जाणवला का या कमी पावसाचा?
कांद्याला पाऊस नव्हता म्हणून त्याच्यामुळं कांदे अं, काही नुकसान झाली.
हम्म.
पाऊस जास्त वेळेवर पडत नाही आणि कांद्याला बी पाऊस नसल्यामुळं बारीक बारीक राहिले, वाढले नाहीत, मोठ्याले झाले नाहीत. कधी कधी आला तर असं रोगराई होती, मावा पडतो कांद्याला बी, कांद्याला बी रोग पडतो, त्याला फवारण्या कराव्या लागत्या.
हम्म. एकंदरीतच आपण शेतकऱ्यांची जे आहे ते भावना, जे समस्या आहेत ते कमी पावसामुळे ते जाणून घेतलेलं आहे. गिरीश रासकर, NavaRashtra, Ahilyanagar.